नमस्कार मित्रांनो, सध्या जगभरात चालू असलेला कोलकाता डॉक्टर हत्या प्रकरणाचं सध्या सर्वत्र सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. कोलकाता डॉक्टर हत्या प्रकरणात महिला इंटर्नचं कनेक्शन, दीडशे ग्रॅम वीर्य आणि चार ते पाच जणांचा सहभाग. काय आहे पूर्ण बातमी? कोलकाता प्रकरणात एका महिला इंटर्नचा समावेश असल्याचं आता समोर येत आहे. तसेच संजय रॉय हा एकटा आरोपी नसून या प्रकरणातील खऱ्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे, असाही दावा या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो, कोलकाता डॉक्टर हत्या प्रकरणाने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला आहे. या प्रकरणी आरजी कर मेडिकल कॉलेजचे माजी प्राचार्य संदीप घोष यांचीही चौकशी करण्यात आली आहे. या प्रकरणात फक्त संजय रॉय नाही तर आणखी चार पाच जणांचा सहभाग असल्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. प्रकरणात पीडित डॉक्टरच्या वडिलांनी सीबीआयला तीस संशयितांची नावे दिली आहेत. या प्रकरणाला आता नवं वळण मिळत असल्याचं आपल्याला दिसत येत आहे. डॉक्टरसोबत जी भयंकर घटना घडली त्यामध्ये एका इंटर्न मुलीचाही आता समा सहभाग आता असल्याचं आपल्या समोर आपल्या येत आहे. मित्रांनो, नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्टला रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये या महिला डॉक्टरचा मृतदेह सापडला होता. रुग्णालयाने कुटुंबाला सांगितलं की त्यांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना कळलं की डॉक्टरचा अत्यंत क्रूरपणे खून झाला आहे. त्यानंतर गुन्हा दाखल करून आता तपास सुरू झाला आहे. फेर फॉरेन्सिक तपासानंतर नऊ ऑगस्टला महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या केल्याचा आता गुन्हा दाखल झाला आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देण्यात आला असून सीबीआय या प्रकरणाचा आता शोध घेत आहे. मित्रांनो, या काही मीडिया रिपोर्टनुसार या प्रकरणात आरजी कर मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयातील एका इंटर्न मुलीचाही समावेश असल्याचा आता दावा केला जात आहे की या प्रकरणात चार पाच जण सहभागी होते. यामध्ये एका इंटर्न मुलीचाही समावेश आहे. त्यांच्यामध्ये कुठल्या तरी कारणावरून वाद झाला, त्यावरून या लोकांनी दारूच्या नशेत महिला डॉक्टरवर हल्ला केला. याबाबत सध्या कुठलाही अधिकृत पुरावा नाही. तर यामध्ये सापडलेल्या दीडशे ग्रॅम युरियामागील सत्य काय? शवविच्छेदन अहवालात महिला डॉक्टरच्या शरीरात दीडशे ग्रॅम सिमन वीर्य सापडल्याचा दावा करण्यात आला आहे. या आधारे देखील सांगण्यात आलं की महिला डॉक्टरसोबत सामूहिक अत्याचार करण्यात आला आहे. तर न्यू अठराच्या एका रिपोर्टनुसार दीडशे ग्रॅम वजन हे त्या डॉक्टरच्या गर्भाशयाचं आहे, वीर्याचं नाही. या डॉक्टरचं शवविच्छेदन डॉ तीन डॉक्टरच्या एका पॅनलने केलं. यामध्ये दोन महिला फॉरेन्सिक शास्त्रज्ञ यामध्ये सामील होत्या. ज्या सेमिनार हॉलमध्ये त्या महिला डॉक्टरसोबत ही संतापजनक घटना घडली तिथे एक मंच आहे. याच मंचावर एका गादीवर या डॉक्टरचा मृतदेह आढळून आला होता. मृतदेहाजवळ एक तुटलेला चष्मा, एक सर्जिकल मास्क, एक लॅपटॉप, एक नोटबुक, एक मोबाईल आणि प्लॅस्टिकची पाण्याची बाटली सापडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेनंतर लगेचच हॉल सील करण्यात आला. त्यानंतर या घटनेचा निषेध करणाऱ्या आंदोलकांनी पुराव्यांशी छेडछाड केली जात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. या प्रकरणी एक ऑडिओ क्लिपही समोर आले. यानंतर त्या प्रकरणाला आता नवं वळण लागण्याची शक्यता आहे. या ऑडिओमध्ये पाच रुग्णालयातील एका इंटर्नने असा दावा केला आहे की अटकेतील आरोपी संजय रॉय हा खरा आरोपी नाही, खरे आरोपी तर अजून बाहेर आहे. रुग्णालय प्रशासनाने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. यामध्ये त्याने दुसऱ्या ज्युनियर डॉक्टरवर संशय व्यक्त केला आहे, पण त्यांचं कुटुंब उच्च पदावर असल्याने त्यांचं नाव घेऊ शकत नाही, असंही या व्हिडिओ ऑडिओ क्लिपमध्ये तो म्हणत आहे. तर यामध्ये आता हा लवकरात लवकर याचा सो शोध लागावा आणि या महिला डॉक्टरचा आता सगळ्या ठिकाणी म्हणजे सगळीकडून हळहळ आता या ठिकाणी व्यक्त होत आहे.